आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. विटा येथे जाहीर निषेध करण्यात आला. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोपरायटर गायकवाड बंधू, विटा. विटा येथे जाहीर निषेध करण्यात आला. सांगली जिल्हा तालुका खानापूर च्या वतीने समस्त SC कॅटेगरीतील समाज बांधवांच्या वतीने जाहीर निषेध करत परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून नाशिक पंचवटी येथील काळाराम मंदिर परिसराबाबत जे पत्र वाटण्यात आले होते, हे पत्र वाटणारा व्यक्ती समाजासाठी घातक ठरला आहे. कारण मनुवाद्याने हिंदू युवा वाहिनी नाथ लेन काळाराम मंदिर अध्यक्ष प्रथमेश दादा संदीप चव्हाण यांच्या वैयक्तिक लेटरपॅडवर समाजाला अपवाद ठरेल असे मजकूर टाईप करून नाशिक परिसरामध्ये वाटण्यात आले. या मजकुरामध्ये SC कॅटेगरीतील काही समाज बांधवांच्या जातीचा उल्लेख करून त्यांना अपमानित करण्यात आले. यामागचे नेमके डोके कोणाचे आणि या समाजकंटक नराधमाने कोणाच्या सांगण्यावरून हे असे कृत्य केले, यामागचे नेमके सूत्रधार कोण आहेत ज्यांनी या समाज बांधवांना जातीवाचक उल्लेख करून दुखावण्याचे काम केले आहे, हे सत्य लवकरात लवकर राज्य प्रस्थापित सरकारने समोर आणून संबंधित गुन्हेगारावरती कठोर ते कठोर कार्यवाही करण्यात यावी, नाहीतर आमचा समाज गप्प बसणार नाही, असे कठोर शब्दांमध्ये आज विटा येथे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून नारेबाजी करत तहसील कार्यालयापर्यंत धडक मोर्चा नेण्यात आला आणि या प्रकाराबाबतची सखोल चौकशी होऊन लवकरात लवकर या प्रकाराचा खुलासा करण्यात यावा, असे निवेदन विटा तहसील कार्यालय येथे तहसीलदार मॅडम यांना देण्यात आले. यावेळी खानापूर तालुक्यातील समस्त SC कॅटेगरीतील समाजबांधव उपस्थित होते. STAR ONE NEWS.
असल्या मनुवादी जातीवादी प्रवृत्तीचं करायचं काय? परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय लहुजी, जय अण्णाभाऊ. गेल्या 2 दिवसापूर्वी नाशिक पंचवटी या ठिकाणी काळाराम मंदिर परिसरामध्ये एक अतिशय वाईट घटना घडली. त्या घटनेच्या निषेधार्थ आपण विटा शहर व खानापूर तालुक्यातील सर्व समाज बांधव आज या ठिकाणी जमलेलो आहे. एका नालायक प्रवृत्तीच्या समाजकंटकाने एक पत्रक काढून त्या ठिकाणी समाजाच्या भावना दुखवण्याचं काम केलेलं आहे. ते पत्रक या ठिकाणी असं होतं, काळाराम मंदिर आसपास असणाऱ्या सर्व अस्पृश्य शूद्रांना ताकीद देण्यात येते की मंदिराजवळ कुठेही तुमचा निळा पिवळा झेंडा लावू नये, तसे केल्यास पाठीवर पुन्हा झाडू आणि गळ्यात मडके देण्यात येईल. हे हिंदू राष्ट्र आहे आणि काळाराम मंदिर सारख्या पवित्र ठिकाणी महाराणी जे भीमटे स्तंभ उभारले आहे ते तत्काळ काढून टाकावे. मंदिराच्या चारही दरवाजावरून ये जा बंद करणे. चप्पल घालून पंचवटी परिसरात फिरून प्रभू श्रीरामाच्या धर्तीला मलिन करू नये. तसे दिसल्यास परिणाम भोगायला तयार राहावे. जो कोणी परत निळा हातात घेऊन दिसला तरी त्याला बाई टाकण्यात येईल. सर्व कट्टर हिंदूंनी शूद्र जातीसोबत माग, महार, ढोर, चांभार इत्यादींना आपल्या घरी बोलवू नये. त्यांच्या घरातील पाणी पिऊ नये. त्यांचा स्पर्श होऊ देऊ नये. अशा अतिशय घाण पद्धतीनं हे पत्रक काढून समाजाच्या भावना आणि लोकांचे मध्ये कशी चीड निर्माण होईल अशा पद्धतीने हे पत्रक नुसतं काढलेलं नाही, त्या नाशिक शहरामध्ये हे पत्रक घरोघरी वाटण्यात आलं. आज काही समाजातले नेते मंडळी पुढे येऊन सांगायला लागलेत की तो मनोरुग्ण आहे, त्या अनुसूचित जाती धर्माचा आहे. दुसरी गोष्ट, त्या अंतर्गत वादावादीतनं त्यांनी ते केलेलं आहे. मला आज या ठिकाणी विट्या शहरातून एकच सांगायचं आहे, तो अनुसूचित जातीचा जरी असला, तो मनोरुग्ण जरी असला तरी ह्याला कारणीभूत कोणतरी असणार आहे. प्रशासनानं याच्या खोलपर्यंत जाऊन त्या रांडच्याची पिलावळ नेमकी कुठली आहे, त्याला करायला कोणी भाग पाडलं, ते सगळे तपास करून त्याला जास्तीत जास्त शिक्षा झाली पाहिजे. नाहीतर तुमच्या ज्यानं काय होत नसेल तर त्याला समाजाच्या समोर आणलं पाहिजे. तोपर्यंत आम्ही शांत बसणार. जाती जातीचं राजकारण सुरू असताना कुणीतर या अशा नालायकपणानं पुढे यायचं आणि या समाजामध्ये अतिशय वातावरण पेटल, जाती जाती धर्मधर्मांमध्ये डोकीफुटी होईल अशा पद्धतीनं घाण काम करणाऱ्या त्या नालायकाला शिक्षा ही झालीच पाहिजे. कारण ही पूर्ण सोशल मीडियावर सर्वत्र फिरलेला आहे, त्यात काय चुकीचं नाही. लेटर पॅड सुद्धा आहे त्यावरती. आपल्या काही लोकांना महाराष्ट्रातल्या वाटतं कुठल्या तर बांडगुळानं सांगायचं की त्या अमुक अमुक गोष्टीला कारणीभूत कोण तर आहे, त्याची बुद्धी चालना. अरे त्या येट धाव्याला लिहायचं एवढं कसं कळालं? एवढं लिहूसवर पॉपलेट वाचतो तुझी बुद्धी कशी होती? या नालायकाला शिक्षा ही झालीच पाहिजे, एवढं मात्र मी आज या ठिकाणी सांगतो. आणि
घडलेली घटना ही अतिशय निंदनीय आहे. मनुस्मृती प्रवृत्ती ही परत डोकंवर काढत आहे. त्यांना वाटत असेल की बाबा आम्ही आता ही मनुस्मृती परत मनुस्मृतीचा कायदा अस्तित्वात आणू. त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की आमची त्यावेळेस अडाणी असणारी जनता सुद्धा तुम्हाला ऐकलेली नाही. आज तर आम्ही सगळे सुशिक्षित आणि संघटित झालेलो आहे. जर तुम्ही परत हा मनुस्मृतीचा कायदा लागवायचा प्रयत्न कराल तर त्या मनुस्मृतीच्या ग्रंथामध्ये तुम्हाला जिवंत जाळण्यात येईल, असा आम्ही तुम्हाला इशारा देतोय.
नाशिक पंचवटीमध्ये जो अस्पृश्य समाज, मांग, महार, ढोर, चांभार या समाजाच्या बद्दल अतिशय वाईट अशी घटना घडली. त्या समाजकंटकांनी जे काही त्या ठिकाणी पत्र काढलं, पत्र घरोघरी वाटलं, ते घरोघरी वाटून ज्यांचे घरं बंद असतील त्यांच्या दरवाजामध्ये ते पत्रक अडकवलं आणि आमच्या राज्याचे उपमुख्यमंत्री तथा गृहमंत्री म्हणतात तो मनोरुग्ण आहे. उपमुख्यमंत्री असं म्हणतात की तो अनुसूचित जातीचा आहे. आम्ही आंबेडकरी समाज आहोत. फक्त ब्राह्मण समाजात जर बौद्धिक नाही तर आंबेडकरी समाज सुद्धा खूप ताकदीनं, खूप विचाराचा समाज आहे. आम्ही कधीही तो भले कोणत्याही जातीचा असू द्या, कोणत्याही समाजाचा असू द्या, आंबेडकरी समाजाची नेहमी अशी भूमिका असते, जो मनुवादी वृत्तीचा असेल, जो मनुवादी विचारांचा असेल, त्याला नेहमी टिचून काढण्याचा प्रयत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणि इथल्या समस्त आंबेडकरी जनतेने केलेला आहे. या माध्यमातून, आपल्या माध्यमातून आम्ही शासनाला, सरकारला नेहमी विनंती करतोय, तथापि एक या ठिकाणी इशारा देतोय, अशा जर मनुवादी वृत्तीची मंडळी, विकृत बुद्धीचे जर काही कार्यकर्ते, काही पिलावळी जर या ठिकाणी असे येत असतील आणि हैदूस मांडत असतील, तर आम्ही सुद्धा 1818चा इतिहास घडवणारे सिद्धनाथ महाराजांचे वंशज आहोत. अनेक क्रांती, उत्क्रांती, सम्राट अशोकांचं रक्त सुद्धा आमच्या अंगामध्ये आहे. वेगवेगळ्या क्रांती घडणारा समाज हा आंबेडकरी समाज म्हणून ओळखला जातो. आम्हाला जरी आम्ही आताचे मांग असलो, पूर्वीचे मांग असलो, तर आत्ताचे मातंग आहोत. आम्ही आत्ताचे जरी बौद्ध असलो तरी पूर्वीचे महार आहोत. या समस्त मनुवादी पिलावळींनी कधी सुद्धा विसरू नये. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे की आज भारताला स्वतंत्र होऊन जर 75 आपण साजरी करत असलो तरी सुद्धा बाबासाहेबांनी त्यावेळी जो काळाराम मंदिराचा प्रवेश केला होता तो आजही इथल्या मनुवादी व्यवस्थेला पचत नाही, तो पटत नाही. अरे मुळात तो जो काळाराम मंदिराचा प्रवेश होता तो फक्त दगड तोंडे झिजवण्यासाठी, दगडगोट्यांना पोचण्यासाठी नव्हता, तर तिथं जनसामान्यांना, मांगांना, महारांना, अस्पृश्यांना सर्वांना जाता यावं याच धर्तीवरती चौदार तळ्याचा सत्याग्रह जो केला होता तो सत्याग्रह सुद्धा फक्त पाण्यासाठी नव्हता, तर ज्या पाण्यासाठी त्या तळ्यावरती कोंबडे कुत्रे जर पाणी पिऊ शकत असतील तर हाडामासाची माणसं का पाणी पिऊ शकत नाहीत? अशी व्यवस्था ती मोडीत काढण्यासाठी बाबासाहेबांनी त्यावेळेला सुद्धा एवढा मोठा संघर्ष केला होता. आणि सर्व महापुरुषांच्या डाव्या विचारसरणीची मंडळी आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. विटे शहरामध्ये एवढ्या ताकदीनं, एवढ्या मोठ्या संख्येनं आम्ही या ठिकाणी आलो आहोत. राज्यामध्ये विविध ठिकाणी विविध पोलीस स्टेशनला, विविध तहसीलदारांना त्या ठिकाणी निवेदन देण्याचं काम चालू आहे. आम्ही सर्वजण एकत्र आहोत. त्या एकीची भावना आमच्या आंबेडकरी समाजामध्ये, आमच्या नसानसामध्ये, आमच्या रक्तारक्तामध्ये नेहमीच आहोत. त्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन देतो. धन्यवाद.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.